लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीकडून शेतकरी हिताच्या उपाययोजना करण्याची मागणी कृषी मूल्य आयोग आणि केंद्रीय समितीकडे करण्यात आली आहे. आंध्र प्रदेश व तेलंगणाच्या धर्तीवर कांद्याला सबसिडी देण्यात यावी, तसेच अमेरिका व युरोपमध्ये लोकप्रिय असलेल्या पांढऱ्या गोड चवीच्या कांद्याचे बीज शेतकऱ्यांना मोफत वाटावे, अशी सूचना समितीकडून करण्यात आली आहे. या बीजामुळे कृषी पॅटर्न बदलण्यास मदत होईल आणि निर्यातीतही शेतकऱ्यांना नवे मार्ग खुला होतील. दरम्यान निर्यात होणारा कांदा पन्नास टक्के दैनंदिन जीवनात वापरात आला असून शेतकरी, व्यापारी व सरकारकडे मोठा साठा अद्यापही शिल्लक आहे. त्यातच नवीन कांद्याचे आगमन सुरू होणार असल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणी वाढणार आहेत. या पार्श्वभूमीवर कृषी धोरणात तातडीनं बदल करण्याची गरज असल्याचं बाजार समितीच्या माजी सभापती व विद्यमान संचालक सुवर्णा जगताप यांनी सांगितलं आहे.
पाशाभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली एक महाराष्ट्रामधून एक सतरा सदस्यीय एक समिती गठन केलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही एक सूचना पण मांडल्या होत्या. आणि काल लासलगावला दिल्लीवरून जे ग कृषी आयोगाचे कल्याणचे जे काही अधिकारी आले होते, तर त्यांच्यासोबत जी बैठक चर्चा झाली, तर त्यांच्यासोबतसुद्धा आम्ही काही एक सूचना मांडल्या. त्यामध्ये असं आहे की आंध्र प्रदेशच्या धर्तीवर आंध्र प्रदेशमध्ये जसं एक कांद्यासाठी काही अनुदान दिलं जातं, तर त्या पद्धतीने सुद्धा आपल्या काही महाराष्ट्रामध्ये ते एक सुचवावं असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि एक दुसरी गोष्ट की अमेरिका, युरोप, जपान यासारख्या काही अब्रॉड देशामध्ये एक प्रोसेस्ड कांदा वापरला जातो आणि त्याची एक भुकटी करून वापरली जाते किंवा तिकडे जो कांदा असतो की तो सगळा व्हाईट कलरचा कांदा असतो, त्याची टेस्ट ही म्हणजे गोड असते. तर तसा जर कांद्याचे सीड्स आपल्या भा भारतामध्ये जर आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जर उपलब्ध करून दिले, तर निश्चितच शेतकरी त्याचं एक प्रोडक्शन करतील आणि त त्यांना जो कांदा लागतो त्या पद्धतीचा कांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा उत्पादित केला जाईल आणि त्या अनुषंगाने तो कांदा जास्तीत जास्त आपल्याला महाराष्ट्रामधून हा एक्सपोर्ट पण करता येईल. आणि जो हा आता एक विशेष नेहमी कांद्याचं उत्पादन जास्त होतं आहे, ह्यावेळेलासुद्धा पावसाळा हा जास्त प्रमाणात आहे आणि ह्या वर्षीसुद्धा कांद्याचं उत्पादन जास्त होणार आहे. तर मागच्या वर्षी जसं एक पन्नास टक्के कांदा हा आपल्या भारतामध्येच कन्झ्युम झालेला आहे, पण उरलेला पन्नास टक्के कांदा हा अजूनही काही शेतकऱ्यां म्हणजे चाळीमध्ये आहे, काही व्यापाऱ्यांकडे शिल्लक आहे आणि काही नाफेडमध्ये काही स्टोअर केलेला आहे. तर मला असं वाटतं मागचा जो आहे तो रब्बीचा कांदा तो शिल्लक आहे, आता जे खरीपचा जो कांदा आता येणार आहे तो सुद्धा तो कांदा बऱ्याच प्रमाणामध्ये एक उपलब्ध होणार आहे. तर याच्यामधून एक पुढचा भविष्यकाळामध्ये जी योजना जर आपल्याला करायची असेल तर निश्चितच आपल्याला याच्या माध्यमातून पुढे जावं लागेल.